नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये आता निर्णय घेण्यात येणार आहे. तर त्या संबंधित आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कोणतं विधान केलेलं आहे, त्यानंतर पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सरकारकडे काय मागणी केलेली आहे, त्यानंतर कर्जमाफी संदर्भामध्ये कृषी अर्थशास्त्राचे अभ्यासक यांचं मत काय आहे, त्यानंतर आपले कृषी तज्ज्ञ यांच्या संदर्भामध्ये कोणते महत्त्वाचे विचार व खासदार संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरचे यांनी सरकारकडे कोणती मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना 3 लाखपर्यंत सरसकट ज्यांचं थकीत कर्ज आहे ते माफ करण्यात यावे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या काळ्या अक्षराच्या बटनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ शेती संबंधित आपल्याला बघायला मिळेल. तर आपण चला सुरू करूया कर्जमाफी संदर्भामधील माहिती. तर मित्रांनो, राज्य सरकार 3 लाखपर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे. या संदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी माहिती दिलेली आहे की सरकार आता कर्जमाफी संदर्भामध्ये 3 लाखपर्यंत थकीत कर्ज जे शेतकऱ्यांचं आहे 2014 पासून 2023 पर्यंत, त्यानंतर या आकडेवारीनुसार पूर्वी 2017ची आणि 2019च्या आकडेवारीनुसार 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. तर आता अब्दुल सत्तार पणन मंत्री यांनी सरकारकडे काय मागणी केली आहे, कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केलेली आहे, केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकारचा काही वाटा टाकून 3 लाखपर्यंत रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याचा आता विचार सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा मदत घेऊन व राज्य सरकारचा काही वाटा टाकून शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत कर्ज हा माफीचा आता विचार करत आहे. त्यानंतर याची माहिती सरकार गोळा करू लागला आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे, म्हणजे कर्जमाफी देण्यासाठी आता सहानुभूती दाखवत आहे. तर मीडियानं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कर्जमाफी संदर्भामध्ये विचारणा केली असता त्यांचं मत व त्यांनी प्रसारमाध्यमाशी काय सांगितलं नेमकं शेतकऱ्यांसंदर्भात, कर्जमाफी संदर्भात, तर ते बघूया. सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून मदत करत असून यापुढेही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. तर यावर कर्जमाफीवर ज्येष्ठ पत्रकार मोहन अटाळकर यांनी काय मत दिलं? लोकसभा निवडणूक शेतकऱ्यांच्या कांदा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा नाराजीचा फटका महायुतीला चांगलाच बसला आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकरी वर्गाची कर्जमाफी निवडून आलं तर शेतकरी कर्जमाफी करू असं सरकार आश्वासन दिलं तर शेतकरी वर्ग महायुतीला मत द्यायचं की नाही हा विचार नक्कीच करेल. कारण आता शेतकरी हा सगत झालेला आहे. त्यांना आश्वासनापेक्षा अंमलबजावणी हवी. सरकार कर्जमाफीची अंमलबजावणी केली तरच शेतकरी महायुतीच्या बाजूने कल दाखवतील असं देखील सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर कृषी तज्ज्ञ डॉक्टर शरद निंबाळकर हे कर्जमाफी संदर्भामध्ये काय सांगतात? महाराष्ट्रात अल्पभूधारक व अत्यल्पभूधारक आणि कोरडवाहू शेतकरी 50% अधिक आहे. या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी गरजेची असते, कारण हे शेतकरी जमीन गहाण ठेवतात. परिणामी त्यांच्या जमिनीवरचा बोजा सातत्यानं वाढत जातो. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हे महत्त्वाची ठरते. नापिकी, कर्जबाजारीपणा, पिकांना भाव न मिळणे यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होत असते. तर यावर कर्जमाफीवर कृषी अर्थशास्त्राचे अभ्यासक राजेंद्र जाधव यांचं मत काय? कर्जमाफी हा किचकट विषय असतो. कर्जमाफीच्या प्रक्रियेला वेळ लागतो. दुसरा पर्याय असतो सरसकट कर्जमाफीचा. पण सरसकट कर्जमाफी द्यायची राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती नाही आहे. तर लाडकी बहीण लाडका भाऊ अर्थसंकल्पातील पुरवण्या मागण्या यासाठी हजारो कोटीची तरतूद हे करण्यात आलेली आहे. त्यातून कर्जमाफीसाठी लागणारे पैसे आहेत का याचाही विचार आता सरकारला करावा लागेल. सरकारकडे शेतकऱ्यांना कर्जमाफीशिवाय इतर पर्याय कोणते असते का ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी लागणार आहे? तर शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामात पेरणीआधी प्रति हेक्टरी अनुदान किंवा आर्थिक मदत देऊ शकते. याचं स्वरूप कर्जाचं नसून थेट आर्थिक मदत ही असू शकते. त्यानंतर शेत पिकांच्या हमीभावाला कायद्याचं बंधन असल्यास सरसकट सगळ्या शेतमालाची हमीभावानं खरेदी होऊ शकते, हा देखील दुसरा पर्याय असू शकतो. त्यानंतर शेतकऱ्यांना नियमितपणे वेळेत पतपुरवठा मिळायला हवा. शेतमाल विकून फायदा होईल अशा पद्धतीचा बाजारभाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळायला हवा. त्यासाठी तशी सरकारने धोरण देखील आखायला हवे.
शेतीच्या मूलभूत समस्या जसं की विजेची उपलब्धता, सिंचनाची सुविधा यावर अधिक सरकारने काम करायला हवं, ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज भासणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, शेतकऱ्यांना सरकारचे 2-2 हजार रुपये नको, हे एका शेतकऱ्याचं मत आहे. आम्हाला फक्त शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव द्या. सोयाबीन कापसाला 7,000 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव व्हावा. याशिवाय खत आणि औषधीच्या किमती ह्या सरकारनं नियंत्रणात आणायला हवा, ज्यामुळे सरकारला कर्जमाफी करायची गरज पडणार नाही. कारण शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर भाव मिळाला तर समस्त शेतकरी वर्ग हा सरकारला पोसू शकतो. जर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, कापसाला 15,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, त्याचप्रमाणे बाकी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव द्या, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना भाव द्या, फळबागवाल्यांना भाव द्या. संपूर्ण शेतकरी वर्ग हा तुम्हाला येत्या 2 वर्षात फक्त त्यांच्या पिकाच्या घामाच्या देठानं जे कष्टातून पिकवलेलं पीक आहे त्यांना चांगला सोन्याचा भाव द्या. तुम्हाला व्याजानं पैसे देईल शेतकरी, त्यांना कर्जमाफीची गरज असणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आगामी निवडणुका म्हणजेच विधानसभेची निवडणूक आहे, याच्या पार्श्वभूमीवर आता सरकार विचार करताय की कर्जमाफी द्यायची तर कशी द्यायची, किती लाखापर्यंत द्यायची. जर कर्जमाफी केली तर त्यांना वाटते कुठंतरी शेतकऱ्यांचा कल आपल्याकडे वळतो. कर्जमाफी जर केली नाही तर संपूर्ण सरकार हादरेल, हे स्पष्ट आहे, हे शेतकऱ्यांचं मत आहे. कारण शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे नाही मिळाले आहे, नुकसान भरपाईचे पैसे नाही मिळाले आहे, त्यातल्या त्यात कर्जमाफी 2019 ते 2017 पासून बहुतांश शेतकरी वंचित आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.